नमस्कार, Varsha's kitchen Recipe मध्ये आपले स्वागत आहे. इथे मी bhindi घेतली, स्वच्छ धुवून पुसून घेतली. आता आपल्याला याच्या भेंडीमध्ये ना हे दोन्ही साईडचे कट करून घ्यायचे आणि मधोमध अशी चीर करून घ्यायची, बघू शकता. आणि आत आतमध्ये कीड आहे का हे पण बघू शकता. आता आपण एक शेंगदाण्याचे दोन कूट घेतले, दोन चमचे, एक दोन चमचे लाल तिखट घेतले घरगुती. आता थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचे आणि आपण कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली ती टाकून घ्यायची आणि थोडासा गरम मसाला टाकायचा टेस्टनुसार आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं तेल टाकून घ्यायचं जेणेकरून तो मसाला आपला व्यवस्थित भेंडीमध्ये लागेल. आपल्याला सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण जी bhindi कट करून घेतली त्याच्यामध्ये आपण ही भरून घ्यायची व्यवस्थित. आता मी तव्यावरती तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यावरती bhindi टाकून घेऊया. bhindi आपल्याला सगळ्या अशा व्यवस्थित मसाल्याच्या साईडची बाजू आपल्याला त-, तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. बघू शकता अशी आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला अशी भाजून घ्यायची. आता आपल्याला दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. आपण त्याला आता परतून घेऊया. सगळ्या साईडने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता परत एक पाच पाच मिनिटं आपल्याला एक वाफेवरती भाजून भाजून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या अशा प्रकारे आपली ही पाच ते दहा मिनिटांनंतर आपली Bhind fry तयार झालेली आहे. ही झटपट रेसिपी होती, ही तुम्ही पण ट्राय करून बघा आणि करून बघा आणि मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.